नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण या ठिकाणी इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी चौकोन प्रकरणातील सरावसंच पाच पॉईंट पाच पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चर मधला पहिला गणित आपण बघतोय. आकृती या ठिकाणी आपण काढलेली आहे. तर बघा, त्रिकोण ए बी सी च्या बाजू ए बी, बाजू बी सी व बाजू ए सी चे अनुक्रमे बिंदू एक्स वाय झेड हे मध्यबिंदू आहेत. बघा, त्रिकोण आपल्याला दिलेला आहे ए बी सी, त्यामध्ये एक्स वाय आणि झेड हे ए बी, एक्स हा ए बी चा मध्यबिंदू आहे, बी सी हा वाय चा मध्यबिंदू आहे आणि ए सी हा झेड चा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, तेच आपण जे पक्षात दिलेल्या आहेत, प्रश्नामध्ये दिलेल्या गोष्टी आहेत त्या आपण या ठिकाणी लिहून घेतलेल्या आहेत. आणि पुढे असं सांगितलेलं आहे ए बी बरोबर पाच सेमी, ए सी बरोबर नऊ सेमी आणि बी सी बरोबर अकरा सेमी, तर एक्स वाय, वाय झेड आणि एक्स झेड ची लांबी काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता या प्रश्नामध्ये बघायचं झालं तर आपल्याला काय दिलेले आहे तर मध्यबिंदू दिलेले आहेत. ठीक आहे, तर मध्यबिंदू आता प्रत्येक बिंदू हा काय आहे बघा, एक्स हा ए बी चा मध्यबिंदू आहे, वाय हा बी सी चा मध्यबिंदू आहे आणि झेड हा काय आहे तर ए सी चा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, आणि हे आपण वरती इथं पक्षामध्ये लिहिलेलं आहे किंवा जे दिलेलं आहे त्यामध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे आता जर आपल्याला एक्स वाय ची लांबी काढायची असेल तर मध्यबिंदूचा प्रमेय वापरावा लागेल. म्हणून डायरेक्ट आता लिहिलं तरीही चालेल, मध्यबिंदूच्या प्रमेयावरून. आता मध्यबिंदूचा प्रमेय काय सांगतो बघा, ज्या वेळेला बाजू ए बी आणि बाजू बी सी ला मध्यबिंदूमध्ये छेदत असेल तर एक्स वाय बरोबर काय असतं, एक छेद दोन गुणिले त्याच्या जी समोरची बाजू ती असती, म्हणजे कुठली आहे ए सी, म्हणजे इथं आले आपले ए सी, बरोबर आहे. म्हणून एक्स वाय बरोबर एक छेद दोन गुणिले ए सी किती आहे बघा, नऊ आहे, म्हणून इथं आले नऊ. आता नऊ एके नऊ आणि दोन एके दोन, आडवा भागाकार करायचा आहे. तो जर तुम्हाला जमत नसेल तर गणिताचा बेस ही आपली प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. इथं बघा बे के बे बे चोक आठ, एक राहिले, बरोबर आहे, दशांश चिन्ह दिलं शून्य झालं, बे पंचे दहा, म्हणजेच किती आले आपले चार पॉईंट पाच सेमी. ठीक आहे, म्हणून एक्स वाय बरोबर चार पॉईंट पाच सेमी आलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला कुठली बाजू काढायची आहे, वाय झेड काढायची आहे, म्हणून आता वाय झेड बरोबर, आता इथे एक कारण एकदाच लिहिलेलं आहे आपण मध्यबिंदूच्या प्रमेयावरून, ठीक आहे, किंवा आपण प्रत्येक वेळेला काय करू शकतो, ह्या स्टेपच्या बाजूलाही कारण लिहू शकतो. इथं काय असणार आहे एक छेद दोन गुणिले, आता बाजू कुठली घेतली आहे वाय झेड, त्याच्या समोरची बाजू कुठली आहे ए बी, कारण लिहू शकता इथं तुम्ही मध्यबिंदूच्या प्रमेयावरून, ठीक आहे. काय असणार आहे बघा इथं एक छेद दोन गुणिले ए बी, ए बी किती दिलेले आहे आपल्याला तर पाच दिलेले आहे, म्हणून इथं घेतले पाच, बरोबर आहे. बघा पाच एके पाच छेद दोन, बे एके बे, बे दोन्ही चार, एक राहिला पॉईंट दिला, इथं शून्य झाले, बे पंचे दहा, म्हणजेच वाय झेड बरोबर दोन पॉईंट पाच आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आता शेवटची बाजू आहे आपली एक्स झेड, त्याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. जाऊया आता आपण जे सिद्ध करायचे गणित आहे त्याच्याकडं, पण कमेंट करायला विसरू नका. दुसरं गणित बघतोय, आकृती इथं काढलेली आहे, काय सांगितलेलं आहे बघा, चौकोन पी क्यू आर एस आणि चौकोन एम एन आर एल, म्हणजे बघा पी क्यू आर एस आणि एल एम एन आर हा दिलेला आहे चौकोन, हे काय आहेत आयत आहे असं सांगितलेलं आहे, ठीक आहे. बिंदू एम हा पी आर चा मध्यबिंदू आहे, एम हा काय आहे पी आर चा मध्यबिंदू आहे. तर सिद्ध करा की एस एल बरोबर एल आर, एस एल बरोबर एल आर म्हणजे त्या बाजूला ही बाजू इक्वल आहे, बरोबर आहे, ते एक दाखवायचंय आपल्याला. आणि दुसरं काय सांगितलेलं आहे बघा, तर एल एन बरोबर एक छेद दोन एस क्यू. आता एल एन कुठं आहे बघा, एल एन बरोबर आहे का, म्हणजे हा कर्ण तो बरोबर काय आहे तर एक छेद दोन एस क्यू इतका आहे, हे आपल्याला दाखवायचं आहे, ठीक आहे. आता त्यासाठी आपण सिद्धता लिहून घेतलेली आहे, सिद्धता मोठी होती त्याच्यामुळं आता आपण स्टेप बाय स्टेप ती समजून घेऊया, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा देताना आपल्याला काय दिलेले आहे तर दोन आयत दिलेले आहेत, त्यामुळे आपण इथे लिहून घेतले चौकोन पी क्यू आर एस व चौकोन एम एन आर एल हे आयत आहेत, ठीक आहे. आता आयताचे गुणधर्म काय असतात तर समोरासमोरील बाजू एकमेकांना समांतर असतात आणि बरोबर सुद्धा असतात, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा रेख एल एम समांतर रेख आर एन दिलेला आहे, बरोबर आहे. एल एम, एल एम कुठे आहे बघा, एल एम आणि आर एन ह्या दोन्ही एकमेकांच्या समोरासमोरील बाजू आहेत, त्यामुळे त्या दोन्ही एकमेकांना काय असणार आहेत समांतर असणार आहेत. त्याचप्रमाणे मोठ्या त्रिकोणाच्या घेतल्या तर या ठिकाणी बघा क्यू आर आणि एस पी ह्या दोन्ही सुद्धा काय असणार आहेत समांतर असणार आहेत, म्हणून रेख आर क्यू समांतर रेख काय आले एस पी, याला नंबर एक आणि याला नंबर दोन. आता या दोघांचं जे कारण आहे ते कारण आहे आपलं आयताच्या सम्मुख भुजा, आणि कारण प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं असतं, ठीक आहे.
त्याच्यानंतर बघा एक आणि दोन वरून म्हणजे ह्या दोघांवरून काय केलेलं आहे तर रेघ एल एम समांतर रेघ काय झालेली आहे एस पी झालेली आहे. म्हणजे काय झाले बघा, ह्या रेघेला काय होती, ही रेघ समांतर होती, बरोबर आहे. त्याचप्रमाणे एस पी ला काय आहे आपली आर क्यू समांतर आहे. त्याच्यामुळे आपण काय करू शकतो, एल एम समांतर काय करू शकतो, एस पी लिहू शकतो. एकला दोन एक समांतर असेल आणि दोनला तीन समांतर असेल तर एक आणि तीन आपण समांतर लिहू शकतो. म्हणजेच या ठिकाणी काय लिहिलं, रेघ एल एम समांतर रेघ काय लिहिलं एस पी, याला नंबर तीन दिलेला आहे. ठीक आहे, आता त्रिकोण घेतला, कुठला त्रिकोण घेतला बघा, आर एस पी, म्हणजेच बघा आर एस पी हा त्रिकोण घेतला. समजा हा एक त्रिकोण झाला आपला आर एस आणि पी, आणि ह्या ज्या मधल्या रेषा आहेत त्या काय आहेत आपल्या एल आणि एम आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा बिंदू एम हा रेघ पी आर चा काय आहे मध्यबिंदू आहे हे आपल्याला दिलेलं आहे. एम हा पी आर चा मध्यबिंदू आहे हे आपल्याला पक्षात दिलेलं आहे, त्यामुळे इथं आपण लिहू शकतो पक्ष. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा पण एल एम समांतर रेघ एस पी, आताच आपण बघितलं ना एल एम समांतर काय आहे एस पी आहे, म्हणजे एल एम ही काय आहे एस पी ला समांतर रेख आहे, बरोबर आहे. म्हणजे एल एम बाजू एस पी ला काय आहे समांतर आहे, त्यामुळे काय झालं तर एल सुद्धा काय असणार आहे एस आर चा मध्यबिंदू असणार आहे. म्हणून बिंदू एल हा रेघ एस आर चा मध्यबिंदू आहे आणि ह्याच्यासाठी कारण लिहिणार आहे आपण मध्यबिंदूच्या प्रमेयाच्या व्यत्यासावरून. ठीक आहे, एस एल बरोबर एल आर, म्हणजेच आपण काय सिद्ध केलं तर एल हा काय आपला मध्यबिंदू आहे. ठीक आहे, आता मध्यबिंदू असेल तर ह्या दोन बाजू काय झाल्या आपल्या एकरूप झाल्या, म्हणजेच काय झालं आपलं तर एस एल बरोबर एस एल बरोबर एल आर हे सिद्ध झालेलं आहे. आणि हे आता पहिलं सिद्धता होती ती आपण या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. आता जाऊया आपण दुसऱ्या सिद्धतेकडे. आता या ठिकाणी बघा पहिले तर आपल्याला आयत दिलेला आहे आणि आयताचा गुणधर्म अजून एक काय आहे तर आयताचे कर्ण हे काय असतात एकरूप असतात. ठीक आहे, मग आता आयताचे कर्ण कुठले कुठले, पहिला तर आपला पी आर आहे, दुसरा काय असणार आहे आपला एस क्यू असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा एस क्यू बरोबर पी आर, त्याला नंबर पाच दिला. त्याच्यानंतर छोटा कर्ण घेतला तर हा काय असणार आहे बघा एल एन आणि एम आर असणार आहे, म्हणून एल एन बरोबर एम आर पाच आणि सहा नंबर दिला. ठीक आहे, आता एम आर बरोबर घेतलं, एम आर कुठे आहे तर इथून इथपर्यंत आपला एम आर आहे, बरोबर एक छेद दोन पी आर. का घेतलं तर एम हा आपला दिलेला काय आहे मध्यबिंदू आहे, म्हणून आपण लिहिलं बिंदू एम हा रेघ पी आर चा मध्यबिंदू आहे, किंवा पक्ष जरी नुसतं लिहिलं असतं इथं तरीही चाललं असतं. ठीक आहे, आता ह्याला नंबर सात दिले. आता बघा एल एन, एल एन बरोबर काय असणार आहे तर एक छेद दोन पी आर असणार आहे. का तर एल एन ची किंमत किती आहे आपली एम आर, म्हणजे एम आर च्या जागी आपण काय घेतलं एल एन टाकलं इथं. ओके, आणि एक छेद दोन पी आर तसेच ठेवले, कारण काय लिहिलं सहा आणि सात वरून, म्हणजे सहाची किंमत मध्ये काय होतं एल एन बरोबर एम आर होतं, म्हणून एम आर च्या जागेला आपण काय केलं एल एन टाकलं, म्हणजे हे समीकरण ठेवलं, त्या समीकरणात एम आर च्या जागेला एल एन टाकलं. पण आपल्याला सिद्ध काय करायचं आहे तर एस क्यू हे सिद्ध करायचं आहे. पण आताच आपण बघितलं होतं पी आर बरोबर काय होतं आपलं एस क्यू होतं, म्हणून आपण पी आरच्या जाग्याला काय लिहिलेलं आहे या ठिकाणी एस क्यू लिहिलेलं आहे. म्हणजेच एल एन बरोबर एक छेद दोन एस क्यू आलेलं आहे. कशावरून आलेलं तर नंबर पाच आणि नंबर आठ या समीकरणावरून आलेलं आहे आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, पण अजूनही तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप द्यायलाही विसरू नका. त्याचप्रमाणे तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही सिद्धता सोपी जाईल. ठीक आहे, तिसरा प्रश्न या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा. कृतीमध्ये त्रिकोण एबीसी हा समभुज त्रिकोणात एबीसी हा समभुज त्रिकोण दिलेला आहे आणि त्यामध्ये एफ डी आणि ई हे अनुक्रमे बाजू ए बी, बाजू बी सी आणि बाजू ए सी यांचे मध्यबिंदू आहेत. ठीक आहे, तर त्रिकोण एफ ई डी हा समभुज त्रिकोण आहे हे सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता हे जे प्रश्नात दिलं होतं ते आपण पक्षामध्ये या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे. त्रिकोण एबीसी या समभुज त्रिकोणात एफ डी ई हे अनुक्रमे बाजू ए बी, बाजू बी सी आणि बाजू ए सी चे मध्यबिंदू आहेत. ठीक आहे, साध्य काय करायचं आपल्याला, जो मधला त्रिकोण दिलेला आहे म्हणजे एफ ई डी हा समभुज त्रिकोण आहे हे सिद्ध करायचं आहे. आता समभुज त्रिकोण म्हणजे काय, ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान असतात अशा त्रिकोणाला आपण समभुज त्रिकोण असं म्हणतो. ठीक आहे, मग त्यासाठी आता समभुज त्रिकोण आहे हे दाखवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तो त्रिकोणाच्या सगळ्या बाजू समान आहेत हे सिद्ध करावं लागेल, ते पहिला करून घेऊया. आता या ठिकाणी बघा, पहिल्यांदा आपल्याला दिलेला मोठा त्रिकोण कोणता आहे तर त्रिकोण ए बी सी मध्ये आताच आपण बघितलं की एफ डी ई हे मध्यबिंदू आहेत, बरोबर आहे. तर पहिल्यांदा आपण काय करू, एफ आणि डी हे दोन बिंदू घेतले तर या ठिकाणी बघा बिंदू एफ व बिंदू डी हे अनुक्रमे बाजू ए बी व बाजू बी सी चे मध्यबिंदू आहेत. ठीक आहे, आता मध्यबिंदू आहेत, मग मध्यबिंदूच्या प्रमेयावरून काय येणार आहे बघा, हे लिहायला वेळ लागतो म्हणूनच मगाशी आपण प्रमेय पूर्ण लिहून परत एक्सप्लेन केला होता. ठीक आहे, इथं काय असणार आहे बघा, तर एफ डी बरोबर एक छेद दोन, त्याच्या समोरची बाजू कोणती आहे आपली, तर ए सी, याला नंबर एक द्या. त्याचप्रमाणे काय असणार आहे बघा इथं, तर डी आणि ई, बिंदू डी व ई हे इथं बिंदू लिहायचं राहिलं, काय आहे तर डी आणि ई घेतलंय, तर बाजू बी सी व बाजू ए सी चे मध्यबिंदू आहेत. ठीक आहे, त्यामुळं काय झालं बघा या ठिकाणी, तर डी ई बरोबर एक छेद दोन ए बी, ह्याला नंबर दोन दिला आणि याचं कारण काय असणार आहे तर मध्यबिंदूच्या प्रमेयावरून. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की शिकवत शिकवत लिहिलेली पद्धत तुम्हाला आवडते का लिहून परत छान पद्धतीने एक्सप्लेन केलेलं ते तुम्हाला आवडतं, ते मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, कारण शिकवत असताना काय होतं, लिहित जाईल तसं थोडंसं वेळ जास्त जातो आणि आधीच प्रमेय लिहून घेतला तर काय होतं, वेळ वाचतो, म्हणून मी त्या पद्धतीने शिकवत असते. आता या ठिकाणी बघा तर डी बरोबर एक छेद दोन ए बी आलं आणि त्याचप्रमाणे जर आता आपण कुठला घेतला तर बिंदू ई व बिंदू एफ हे बाजू ए सी व बाजू ए बी चे, एकदाच लिहिलं असतं वरती तरी चाललं असतं, कारण पक्ष टाकला असतं तरीही चाललं असतं, मध्यबिंदू आहेत. ठीक आहे, कशावरून, आता इथं काय येणार आहे बघा, कुठली बाजू घेतली आपण, ई आणि एफ बिंदू घेतलं, म्हणजे इथं काय असणार आहे ई एफ बरोबर एक छेद दोन काय असणार आहे आपला बी सी. इथं परत कारण काय असणार आहे तर मध्यबिंदूच्या प्रमेयावरून, कारण लिहिणं गरजेचंच आहे. ठीक आहे, ह्याला नंबर तीन दिला. म्हणून त्रिकोण ए बी सी हा काय दिलेला आहे आपल्याला, तर समभुज त्रिकोण आहे. कुठला बघा, तर हा मोठा त्रिकोण हा समभुज त्रिकोण आहे, हे आपल्याला आधीच दिलेलं आहे. ठीक आहे, आता समभुज त्रिकोण आहे म्हणजेच काय असणार आहे, तर बाजू ए बी बरोबर बाजू बी सी बरोबर बाजू काय असणार आहे आपली ए सी असणार आहे. ठीक आहे, तर याला काय केलं आपण एक छेद दोन नी गुणलं, इथल्या एक छेद दोन नी गुणून. तर काय झालं बघा, एक छेद दोन ए बी म्हणजेच काय होतं बघा, एक छेद दोन ए बी म्हणजे डी आला, बरोबर आहे, बरोबर. एक छेद दोन बी सी म्हणजेच काय आला आपला ई एफ आला, आणि एक छेद दोन ए सी म्हणजेच काय आला एफ डी आला. म्हणजेच या त्रिकोणाच्या ही तिन्ही बाजू समान आल्या, म्हणून त्रिकोण कुठला दिला होता आपल्याला, तर एफ ई डी हा काय आहे, समभुज त्रिकोण आहे. जागा नाहीये म्हणून चिन्ह काढलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा. ओके, चौथा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, आकृतीमध्ये रेख पीडी ही त्रिकोण पी क्यू आर ची मध्यगा आहे. आता इथे बघा त्रिकोण पी क्यू आर आहे आणि पीडी ही काय आहे, मध्यगा आहे. मध्यगा म्हणजे काय, तर समोरच्या बाजूला मध्यबिंदू ती काय करते, छेदते. ठीक आहे, तर बिंदू डी हा पीडी चा मध्यबिंदू आहे आणि त्यामध्ये काय सांगितले बघा, टी हा पीडी चा मध्यबिंदू आहे, म्हणजे जेवढं पीटी असणार आहे तेवढंच काय असणार आहे या ठिकाणी टीडी असणार आहे. त्यानंतर काय सांगितलंय, क्यूटी वाढवल्यावर, क्यूटी वाढवल्यानंतर हा जो क्यूटी आहे तो वाढवला म्हणजे पुढे घेतला तर तो काय करतो, पी आर ला एम मध्ये छेदतो असं सांगितलेलं आहे. तर दाखवा की पीएम छेद पी आर म्हणजे पीएम छेद पी आर बरोबर एक छेद तीन हे गुणोत्तर आहे हे दाखवायचंय. म्हणजे पीएम छेद पी आर बरोबर एक छेद तीन हे गुणोत्तर आपल्याला दाखवायचंय. पण खाली असंही सांगितलेले बघा, सूचना दिलेली आहे आपल्याला, डीएन डीएन बघा हे डीएन काढून घेतलेलं आहे आणि ते काय आहे आपल्याला क्यूएम ला समांतर दिलेलं आहे. ठीक आहे, आता यामध्ये दिलेल्या ज्या गोष्टी असतात त्या आपण काय करतो, पक्षामध्ये लिहितो. पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे, जी मध्यगा आहे आणि त्रिकोण कोणता आहे हे आपण पक्षामध्ये लिहून घेतलं. म्हणजेच बघा रेख पीडी ही त्रिकोण पी क्यू आर ची मध्यगा आहे, पी क्यू आर ची पीडी ही काय आहे, मध्यगा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय सांगितलं होतं अजून आपल्याला, तर टी हा पीडी चा मध्यबिंदू आहे, म्हणजेच टी हा पीडी चा मध्यबिंदू आहे हे सुद्धा आपण पक्षामध्ये लिहिलेलं आहे. साध्य काय करायचंय आपल्याला, तर पीएम छेद एम आर बरोबर एक छेद तीन हे आपल्याला साध्य करायचं आहे. ठीक आहे, आता रचना आपल्याला पुस्तकात दिलेलीच आहे की ही रचना करा. काय रचना करायची आपल्याला, तर डीएन आणि क्यूएम ह्या समांतर बाजू काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच काय घेतलं, रेख डीएन समांतर रेख काय आहे, क्यूएम आहे. असे काढा की P dash M dash N म्हणजे एक रेषीय बिंदू म्हणतो आपण त्याला, व एम एन आर हे सुद्धा एक रेषीय असणार आहेत. म्हणजेच बघा पी एम आर हे एक रेषीय आहेत आणि पी एन आर हे सुद्धा काय आहेत आपले एक रेषीय बिंदू आहेत. ठीक आहे, आता आपण जाऊया सिद्धतेकडं. सिद्धतेमध्ये पहिल्यांदा आपण त्रिकोण घेतला पी डी एन, म्हणजेच कुठला त्रिकोण घेतला बघा, पी डी आणि एन हा हा वाला जो त्रिकोण आहे तो घेतलेला आहे. ठीक आहे, त्यामध्ये काय सांगितलंय बघा, तर टी हा रेख पीडी चा काय आहे, मध्यबिंदू आहे. आपण पक्षामध्ये बघितलेलं आहे, त्यामुळे इथे लिहिलं पक्ष. आता जर मध्यबिंदू असेल तर टीएम समांतर काय असणार आहे आपली, टीएम ला एम डीएन ही काय असणार आहे, समांतर असणार आहे, बरोबर आहे. आता तसं असेल तर एम हा काय झाला, पीएन चा मध्यबिंदू झाला, बरोबर. म्हणून इथं लिहिले बघा रेख टीएम समांतर रेख डीएन आले. ओके, बिंदू एम हा काय आहे आपला, पीएन चा मध्यबिंदू आहे. आणि हे कशावरून आलं तर मध्यबिंदू प्रमेयाच्या व्यत्यासावरून आलं. आणि एकरेषीय बिंदू आहेत पी एम आणि एन, म्हणून आपण ते घेऊ शकतो. ठीक आहे, म्हणून इथं आपण काय लिहिलं बघा, पीएम बरोबर एम एन, म्हणजे जेवढं पीएम होतं तेवढंच काय आलेलं आहे आपलं एम एन सुद्धा आलेलं आहे. ठीक आहे, आता आपण दुसरा त्रिकोण घेतला क्यू एम आर, ह्याला नंबर एक दिला क्यू एम आर. कुठे आहे बघा, क्यू एम आर हा त्रिकोण घेतला. आता बघा डी हा काय आहे आपला, तर क्यू आर चा मध्यबिंदू आहे, बरोबर आहे. आणि एन रेषा ही काय आहे, म्हणजे डी एन ही कशाला समांतर आहे, क्यू एम ला समांतर आहे. म्हणजेच काय झालं तर एन हा सुद्धा एम आर चा मध्यबिंदू झाला. तेच लिहायचंय आपल्याला इथं. तर बिंदू डी हा क्यू आर चा मध्यबिंदू आहे. त्याच्यानंतर रेख डी एन समांतर रेख क्यू एम हे आपण रचनेमध्ये केलं होतं. आणि जर डी एन ही काय असेल, क्यू एम ला समांतर असेल तर एम आर चा एन हा काय असणार आहे, मध्यबिंदू असणार आहे. म्हणून बिंदू एन हा रेघ एम आर चा मध्यबिंदू आहे, हे सुद्धा कारण इथं लिहायचं आहे मध्यबिंदूच्या प्रमेयाच्या व्यत्यासावरून. आणि दुसरी गोष्ट एम एन आणि आर हे एक रेषीय बिंदू सुद्धा आहेत. ठीक आहे, म्हणून काय झालं बघा, आर एन बरोबर एम एन, म्हणजेच जेवढं आर एन आहे तेवढंच एम एन सुद्धा आहे. ठीक आहे, ह्याला नंबर दोन दिला. आता काय झालं बघा, जेवढं पीएम आहे तेवढंच एम एन झालं आणि तेवढंच काय झालं, आर एन झालं किंवा एन आर झालं. तेच आपण या ठिकाणी लिहिलं पीएम बरोबर एम एन बरोबर आर एन. हे कशावरून घेतलं, एक आणि दोन वरून घेतलं. ठीक आहे, याला नंबर तीन दिला. आता बघा आपल्याला काय रेशो देताना दिलाय, तर पी आर बरोबर घेतलं तर या ठिकाणी तीन तुकडे आहेत, त्या तीन तुकड्यांची बेरीज केली तर आपल्याला काय मिळतो, पी आर मिळतो. म्हणून इथं आपण काय लिहिलं, पी आर बरोबर पी एम अधिक एम एन अधिक एन आर. पण आताच आपण बघितलं एम एन आणि आर एनच्या ऐवजी आपण पी एन पी एम लिहू शकतो. म्हणून इथं बघा पी एम अधिक पी एम अधिक पी एम, आणि काही सहगुणक नसतो त्यावेळेला सहगुणक हा एक असतो, म्हणून एक अधिक एक दोन, दोन अधिक तीन, म्हणून तीन पी एम झाले. हा तीन इकडे गेल्यानंतर भागाकारात घेतला आणि हा पी आर इकडे गेल्यानंतर भागाकारात गेला, म्हणजे पी एम छेद पी आर इकडे एक होता सहगुणक म्हणून एक छेद तीन आलेलं आहे. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे हाईप द्यायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणामध्ये, तोवर डिस्क्रिप्शन मध्ये आपले दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.